नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलमध्ये मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ती अतिशय वेदनादायी अशी घटना आहे. याच्यामध्ये आई वडिलांनी रात्री 8 वाजता पोलिसांना मुलगी हरवल्याची खबर दिली आणि रात्री 12:30 वाजता पोलिसांनी त्याच दिवशी मध्यरात्री 12:30 वाजता मुलीची बॉडी ताब्यात घेतली. फोन नव्हते, परंतु लोकेशन सॅटेलाइटच्या माध्यमातून काय झालंय, कसं झालंय, कोण कोणासोबत होतं, कोणी कुणाला फोन केले, याच्यावरनं मार्ग काढत काढत आज इथपर्यंत आले. आरोपी पळून गेला हे तुम्हाला माहिती आहे चांगलं. त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याच्या संबंधित जी लोक आहेत त्यांना ताब्यात घेतलंय आणि पोलिसांच्या 3 टीम, कारण तो आरोपी इकडचा नाही, तो हरामखोर कर्नाटकचा आहे आणि तिकडे पोलिसांच्या 3 टीम गेलेल्या आहेत. मी तुम्हाला विश्वासाने सांगते, जे आमदार साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा हरामखोर पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. झालेली गोष्ट ही वाईट आहे, परंतु ज्या काही गोष्टी, ज्या डेव्हलपमेंट पोलीस करतायत, जसं आता आमदारांनी सांगितलं की आता जर इथे सगळं सांगितलं तर ती मदत कळत नकळत आरोपीला होईल. आपल्याला त्याच्या मुसक्या आवळायच्या आहेत, त्याला आणायचं इकडे आणि त्या हरामखोराला फाशीवर लटकवायचंय. आज तुम्हाला सगळ्यांना सांगतीये, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा हरामखोर सुटणार नाही, याला फाशीची शिक्षा होणार. एक आई म्हणून मलाही तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, आज मोठ्या संख्येने तुम्ही आलाय, आपल्या मुलींवर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. एक आई म्हणून मला पण मुलगी आहे, आपली बहीण, पोरं आहे तिथे मोठ्या संख्येने, आपली बहीण काय करते, कुठे जाते माहिती पाहिजे, आईला पण माहिती पाहिजे काय या हरामखोरांची बिशाद आहे आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये येण्याची. या गोष्टी समजून घ्या, त्यांना सोडणार नाही, त्यांना तर मरेपर्यंत फाशी आहे. पण आणखीन पोरी वाचवायचे का नाही आपल्याला? का असेच मोर्चे काढायचे आपल्याला? असेच मोर्चे काढायचे, आपल्या बहिणी वाचवायच्या नाही? समजावा पोरींना, बोला पोरींशी, त्यांना विश्वासात घ्या. आई म्हणून, बहीण म्हणून, भाऊ म्हणून, बाप म्हणून ही गरज आहे काळाची. पोलीस त्यांचं काम करणार, आरोपी पकडणार का? 1000% पकडणार. त्याला फाशी होणार का? 1000% होणार. पण एक गेली, दुसऱ्या रांगेत असतील, आपल्याला माहित नाही, अशाच मारून काटून कुठेतरी टाकतील आणि आपण परत हेच करायचं.
त्याच्यासाठी जनजागृती पण करा, हे मला तुम्हाला सांगायचंय. आणि म्हणून आपली पोरगी गेली आहे, उरणची पोरगी महाराष्ट्रातली पोरगी आहे आणि त्यामुळे त्या मुलीसाठी आपण लढणारच, फाशी होणारच. या संदर्भामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सीपींशी बोलले, आमदारांशी बोलले. कुठल्याही पद्धतीची हयगय केली जाणार नाही आणि त्याला इथे आणून मरेपर्यंत फाशीवरती लटकवल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आता आम्ही त्या परिवाराच्या सांत्वनासाठी चाललोय, पण मी तुम्हाला परत एकदा सांगते, आपल्या पोरींना सांभाळा. परत दुसऱ्या मुलीसाठी आपल्याला मोर्चा काढायला नको. एवढंच मला आज तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. पोलीस काम करतायत, आम्ही सगळे काम करतोय. 1001% न्याय मिळणार, त्याच्याशिवाय आम्ही शांत पण बसणार नाही.
दर्शन करतील, कारण त्यांनाही आम्ही वरिष्ठ लोकांशी बोललो आणि काही जण जे फक्त आता मोर्चा गेला, माझ्या ऑफिस समोर बसले, मला त्याचं दुःख नाही, पण मी कालपासून हेच करतोय. मला जर सांगितलं असतं तिथे येणार तर मी आधीच आलो असतो. मी तेव्हाही सीपी आणि डीसीपी बरोबर होतो. त्याच्यामुळे लोकांना कोणाला त्याचं राजकारण करायचंय त्याच्यात मला जायचं नाही. आपल्याला त्या यशस्वी शिंदेला न्याय मिळण्याकरता आपण सर्व राहणार आहोत हे सांगतो. तुमच्या भावना असतील की आत्ताच्या आत्ता पकडा, तर पकडण्याकरता जी प्रक्रिया आहे ती पोलीस करत नसतील तर आपण त्यांना दोषी मानायचं. पोलिसांनी सांगितलं आम्हाला 2 दिवस आणि तेही सांगतो ना ताई, तेही सांगतो, जरा समजून घ्या. 2 दिवसात नाही झालं तर त्यांचं 2 दिवसाचं म्हणणं आहे. आज रविवार आहे, आपण मंगळवारी किंवा बुधवारी त्याचा निर्णय घेऊ. गुरुवारपासून शुक्रवारपासून बेमुदत बंद करू. गुरुवारी आपलं बंद असतं, आपण सर्व रस्त्यावर बसू. मी तुमचा प्रतिनिधित्व करीन हे मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. काय काळजी करू नका. आपण ज्या ज्या पोलिसांच्या भरोशावर शांतता आणि सुव्यवस्थेचं आपण अपेक्षा करतो त्यांनाही थोडा वेळ द्यायला पाहिजे. आणि अनेक गोष्टी डेव्हलपमेंट चांगले आहेत त्या पोलिसांनी आम्हाला सांगितल्या. मी आत्ता सांगणं म्हणजे आपण पोलिसांना मदत करण्याच्या ऐवजी आरोपीला मदत करणं होईल त्याला पळण्याकरता, म्हणून सांगत नाही. पोलीस फार होपफुल आहेत, लवकरात लवकर आपल्याला आरोपी पकडल्याची बातमी मिळेल. ताई सांगा.
साहेब, तुम्ही आता
थांबा जरा ताई.